एकदा काही ते ठरव काय बोलायचंय.
म्हणजे हां
आणि गावची टेस्ट द्यायची चुलीवरची.
छान आहे, माहिती मला टेस्ट.
हां चालेल. ते दररोज चालू असतात काय?
हो, रोज.
ओ दादा, याची प्राइस काय?
रिलॅक्स व्हायला तर हा बीच एक नंबर.
हा, ते नॉनव्हेजच पाहिजे, तू बाकी काही ठरव. ए आरामात भाई,
त्यांचा चेकआउटचा टायमिंग अकराच असतो.
सर्व रस्ते असे होतील. उत्कृष्ट जेवण. तुला कशी वाटलं टेस्ट? वन डे पिकनिकमध्ये आपण अलिबाग कसं काय एक्सप्लोर करू शकतो. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आणि मी तुमचा राहुल पाटील घेऊन आलो आहे तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग. आता आपण आहोत अलिबागमधील मांडवा जेटीवरती. आजच्या व्हिडिओमध्ये म्हणजे याच्या पहिल्याच्या व्हिडिओमध्ये आपण रोरोने प्रवास केला होता भाऊच्या धक्क्यावरनं आणि आपण इथे आलो. खूप इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ आहे ती, ज्यांना ज्यांना रोरोने प्रवास करायचा आहे ती ती व्हिडिओ नक्की बघू शकतात आणि नक्की तसे तुम्ही प्रवास करू शकतात. फायदे नुकसान सर्व त्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे, त्याच्यामुळे तुम्ही नक्की बघा. त्या व्हिडिओमध्ये मी असं सांगितलं होतं की मी माझ्या कामानिमित्त इथे अलिबागमध्ये आलेलो आहे आणि उरलेल्या वेळामध्ये मी तुम्हाला हे दाखवणार आहे आत्ताच्या व्हिडिओमध्ये की वन डे पिकनिकमध्ये आपण अलिबाग कसं काय एक्सप्लोअर करू शकतो. त्याच्यामध्ये फूड येते, फिरणं येते, राहणं पिणं खाणं सगळं काही. तर या व्हिडिओमध्ये आपण आता तेच बघणार आहोत. आपण आता मांडवाला आहोत. इथून आपण जाणार आहोत पहिल्यांदा अलिबागमध्ये. अलिबाग मांडवापासून अंतर आहे ते एकोणीस किलोमीटर आहे. तुम्ही जर रोरोने आलात तर तुम्हाला प रिक्षा किंवा शेअरिंगनी तुम्हाला तिथपर्यंत जावं लागेल आणि जर तुम्ही गेटवेवरनं लॉन्चने आलात तर इकडून ती सेवा आहे ती फ्री आहे. ते तुम्हाला सर्व त्या पहिल्या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल, त्याच्यामुळे पहिली व्हिडिओ नक्की बघा. आता आपण या व्हिडिओला सुरुवात करतोय. माहिती नाही माझा पूर्ण दिवस कसा असेल, मी कुठे जाणार, मला काही कल्पना नाही, पण त्याच्या पण तरी पण तुम्हाला जास्तीत जास्त सर्व माहिती आणि सर्व एंटरटेनमेंट दाखवण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेन. तर चला, कोणती वाट पाहता, आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर हे बघा, मांडवावरनं बाहेर आल्यावरती खूप सुंदर असा रस्ता आहे. या रस्त्यावरती मला कधी पण बाईक चालवायला खूप आवडते. काश आपल्या महाराष्ट्रामधले सर्व रस्ते असे होतील, कारण प्रवास त्याच्यामुळे सुखकर होईल. आणि बाजूला झाडी झुडपं असल्याने, गारवा असल्याने बाईक चालवायला मला अजून मजा येते. बघा, समोर जी आली आता गाडी ती फ्रीवाली आहे, मगाशी बोलल्याप्रमाणे. चला, वाजल्यात सकाळचे आता नऊ आणि आता मला ॲक्च्युली खूप भूक लागली आहे. बघतो आता कुठे काय खायला भेटते ते. हे काय कुठे जाणार, काय करणार, काही प्लॅन नाही आहे. पण इकडलं हा पण इकडलं ॲक्च्युली सर्व माहिती आहे, त्याच्यामुळे काय प्रॉब्लेम येणार नाही असं मला वाटते आहे.
आधी आहे ते काम करूया, मग बाकीचं.
चला, का आता आपण मांडवा दस्तुरी जवळ आलेलो. इथे माझी बाईक पार्क केलेली आहे आणि इथे हे नाश्त्याचं मला शॉप दिसलं आणि इथे अनुरुद्ध थाळी हाऊस म्हणून आहे. मावशी, ऑमलेट पाव कसा?
साठ रुपये आहे.
साठ रुपये. डबल की सिंगल?
डबल.
डबल. आणि मिसळपाव कसा?
साठ रुपये.
साठ रुपये. ठीक आहे, एक ऑमलेट पाव आणि एक मिसळपाव.
चालेल.
ठीक आहे. तुमच्याकडे जेवण वगैरे पण असते का दुपारचं?
हो, आहे जेवण.
म्हणजे व्हेज नॉनव्हेज दोन्ही पण?
Veg non veg.
आणि तुम्ही इथेच राहणार आहेत?
हां.
ओके, ठीक आहे. आणि हे बघा, आता इकडे आपला ऑमलेट पाव पण आलेला आहे. काकी, अजून दोन पाव सांगा.
दोन
हां, दोन पाव.
एकदा काही ते ठरव काय बोलायचंय.
म्हणजे
एक काकी बोलतो इकडं मावशी बोलतो.
अच्छा तसं आहे बघ, काही काही असू दे, मावशी ताई काकी काही असू दे, रिस्पेक्ट महत्वाचा आहे.
आता या खायला.
<laughs> हा खायला बघ, माझा माझा बघ ऑमलेट बघ एवढा मोठा आहे बघ. आता ऑमलेट मी घेतलेला आहे आणि हिने मिसळपाव घेतलेला आहे. मला ऑमलेट कधी पण कुठे पण आवडते. चला या खायला. कशी आहे टेस्ट? ठीक
तुझी टेस्ट दाखव.
वाटलंच मला, <laughs> वाटलंच वाटलंच माझं देणार घे.
एक बाईट.
आता आपण नाश्ता पाणी केलेला आहे आणि इथून पुढे आता पुढच्या मार्गासाठी निघतोय.
बस.
इथून पुढे म्हणजे हा कसा समुद्राच्या बाजूचा पट्टा आहे, तर इथून आपल्याला पुढे वेगळे वेगळे बीच लागणार. पहिले लागतो तर अवसचा बीच लागतो, त्याच्यानंतर किम बीच, त्याच्यानंतर वर्सोली बीच, नागाव आणि alibaug beach, त्याच्यानंतर शेवटला लागतो तर रेवदंडा बीच. या पूर्ण पट्ट्यामध्ये आपण फोर्ट बघू शकतो, मंदिरे आहेत आणि शिवाय इथे राहण्या खाण्याची वगैरे व्यवस्था आहे. प्रत्येक बीचवरती आपल्याला तिकडे बाईक राईड आपण करू शकतो, वॉटर स्पोर्ट्स करू शकतो, सर्व काही करू शकतो आपण. कुठल्या तरी दोन बीचवरती आपण नक्की जाऊ. तर मित्रांनो तुम्हाला माहितीच आहे की आपण आता अलिबागमध्ये फिरतोय, ते पूर्ण दिवस आपला संध्याकाळपर्यंत फिरण्याचा प्लॅन आहे. अलिबागमध्ये आपण आल्यावरती म्हणजे ज्या ज्या वेळेला आलो ना तेव्हा तेव्हा या व्यक्तीची आपल्याबरोबर भेट होते. त्याचं नाव आहे समरेश कृष्णा पाटील.
नमस्कार.
तुम्ही ओळखलाच असाल सर्वजणांनी. काय समरेश, कसं आहेस?
मस्त.
हा समरेशची हा
आणि बरं वाटलं भेटलास तू आज. दोन तीन वेळा येऊन गेला पण एकदम बिझी होता, त्यामुळे मी म्हटलं जा तू, मित्रांमुळे आलेलं तेव्हा.
हा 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 त्या पिकनिकला आलो लास्ट टाइमला ते.
हा बरोबर.
समरेश, मला अजून एक सांग की आता तू जो गेल्या वर्षीपासून जो मसाल्याचा बिझनेस सुरू केलेला आहेस ते आता म्हणजे बिझनेसला तर सुरुवात होईल ना पुन्हा?
हा हा म्हणजे आपला बारा महिने असतो मसाला.
ओके.
जसं की आपण चुलीवर भाजतो, म्हणजे माझ्या सासरवाडी सगळी माणसं आहेत ना, सासू सासरे ते करतात.
हां बरोबर.
जसं की मिरच्या आणायच्या पोयनाडच्या बाजारातून, त्या सुकवायच्या अंगणात आपल्या, त्यानंतर मोडायच्या, त्याचे देठे काढायचे, त्यानंतर भाजायचं चुलीच्या चुली चुलीवर मातीच्या भांड्यात भाजायचं.
हां लय लय मेहनत. हां
आणि असा ऑथेंटिक म्हणजे आपला घरगुती पद्धतीचा मसाला आपण विकतो.
हा, खूप मेहनत आहे त्याला.
ओके. आणि अजून एक गोष्ट की त्याची डिलिव्हरीबद्दल तो कुठपर्यंत असं डिलिव्हर्ड होतो?
हा म्हणजे आपण काय करतो, स्पेशली आपले यूट्यूब फॅमिली मेंबर आहेत ना समरेश व्लॉगचे, त्यांच्यासाठी आपण पूर्ण भारतभर डिलिव्हरी करतो, होम डिलिव्हरी पूर्ण भारतभर.
हां ओके ओके.
हां सध्या आपला मसाला आहे ना सध्या आठशे वीस रुपये किलो आहे.
अच्छा,
आणि समजा मुंबईला मागवायचा असेल कोणाला होम डिलिव्हरी तर पन्नास रुपये एक किलोपर्यंत कुरिअरवाले घेतात.
बस एवढेच?
हां म्हणजे आठशे वीस प्लस पन्नास, हे आठशे सत्तरला घरपोच होतो मुंबईमध्ये असं.
ओके. मला वाटलं की फक्त तुझं सीझनच्या टाइमला असतो, पण तू बोललास वर्षभर, मग त्याच्यामुळे.
नाही वर्षभर म्हणजे कसं आहे, आपल्या इथे महिला असतात ना आजूबाजूच्या, त्यांना पण एक रोजगार उपलब्ध होतो असं गावातल्या महिला.
हां बरोबर आहे, एकदम मस्त. म्हणजे कसं आपल्यामुळे लोकांना पण त्या गोष्टीचा फायदा होतो.
हा आणि हे आपलं माझं क्रेडिट नाही, आपल्या सगळ्या युट्यूब फॅमिलीचं क्रेडिट आहे.
हा
आणि नंबरवरती त्या कॉन्टॅक्ट करायचा, ऑर्डर हवी असेल.
हा म्हणजे आपला नंबर आहे, त्यावर व्हॉट्सअप करायचा, डायरेक्ट
हा.
ओके.
व्हॉट्सअप करायचा की राहुल दादाचा व्हिडिओ बघितलाय आणि मेसेज केलाय.
<laughs> ओके.
हा आणि म्हणजे आपला उद्देश काय या मसाला, हा मसाला चालू करण्याबद्दल की लोकांना कसं आहे माहित आहे, जे शहरात राहणार आहेत ना त्यांना गावाचं खायला नाही भेटत
हां बरोबर
हा तेच आहे
आणि भेसळयुक्त बरंच खायला भेटतं हल्ली.
बरोबर
म्हणजे आपण आपला उद्देश काय आहे की जसं आहे आपण करतो, आम्ही खातो, तसाच तुम्हाला द्यायचा
सगळ्यांना.
बरोबर.
आणि गावची टेस्ट द्यायची, चुलीवरची मातीच्या भांड्यातले भाजलेला.
हां
<laughs>
हां नाही, मी पर्सनली सांगतो, मी ह्यांच्या घरी जेव्हा लास्ट टाइमला गेलो होतो, म्हणजे अक्षय यांनी तेव्हा जेवण केलं होतं, एवढं जेवण भारी होतं रे, किती जेवलं होतं सांग?
खूप.
<laughs> हा नाही, मजबूत जेवलो होतो.
त्यांना यांना सोडलंच नव्हतं, खाल्ल्याशिवाय सुद्धा उठायचं नाही.
तर आता पण माझा प्लॅन आहे आता समरेशच्या घरी जाण्याचा. तर आता समरेश बरोबर मी आता थोडा वेळ घालवीन, त्याच्यानंतर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे इकडली जे जे फिरण्याची ठिकाण आहेत ते तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करेन. चला चल समरेश निघूया, चला.
Thank you, भेटल्याबद्दल बरं वाटलं.
अरे <laughs> चला निघूया.
हा चला.
आणि हा बघा अलिबागचा मसाला, अस्सल घरगुती मसाला जो आपल्याला समरेश पाटीलने आपल्याला दिला, आणि ह्याच्या संबंधीची रेसिपीची रील आहे ना, इंस्टाग्राम रील, ही तुम्हाला धनश्रीच्या अकाउंटवरती बघता येईल. काय दाखवणार?
बघूया आता, ठरवेन काय.
ठरवेन म्हणजे नॉनव्हेजच पाहिजे, तू बाकी काही ठरव.
चालेल.
हा ठीक आहे. तर हे बघा इथून या सगळ्या ठिकाणावरती जाताना हायवेलाच हा इकडे मोठा मार्केट भरतो, वायशेतचा आठवडा बाजार. आणि या दादांकडे सर्व चिक्क्या वगैरे मिळतात.
हा.
हे बघा आमच्या घरी ना ही चिक्की खूप आवडते, प्रत्येक वेळेला आम्ही आलो ना तुमच्याकडनंच घेतो.
हो हो.
<laughs> चौलचे तुम्ही?
आम्ही चौलचे.
हा तो आठवडा बाजार आहे ना, आणि फक्त तो संडेलाच भरतो.
आठवडाभर. संडेला.
मग इथे सगळ्या वस्तू भेटतात, म्हणजे ग म्हणजे कडधान्य म्हणा, फिश वगैरे जे काय लागतं ते, म्हणजे अलिबागमधले स लांबचे लोक सगळे या, या दिवशी इकडे येत असतील.
सगळं कडधान्यापासून सगळं. हो हो. या हां.
ओके.
किती वेळ असते? सकाळी कितीला भरतं?
आणि सकाळी जवळजवळ साडेसात आठला चालू होतो आणि तो संध्याकाळपर्यंत असतो आठ साडेआठ नऊपर्यंत.
आणि मग बाकी दिवशी हा मार्केट रिकामीच असतो.
हो, रिकामी.
ओके. चिक्कीची काय प्राईस तुमच्याकडे?
पाच रुपये.
गेल्या वर्षी पण तेवढेच होते.
हो.
मस्त. <laughs> ही ही चिक्की ना मम्मीला आवडते.
हा तेच माहिती.
तर बघा आपण इथे चिक्क्या घेतलेल्या आणि दादांनी यांना इकडे खायला पण दिलं धनश्रीला. Thank you. आता घरी मागू नकोस तुझ्या वाटणीची.
हा
हा हे बघा इथे पण खाणार, घरी पण मागेल. मस्त.
हो, ती माझ्याकडून दिले त्याला.
<laughs> छान आहे, माहिती मला टेस्ट.
<laughs> हा चालेल, चला नाही येतो. Thank you. चला
Thank you.
चला. हे बघा आपण इथे हा बाजार बघू शकतो. इथे सर्व प्रकारच्या भाज्या दिसत आहेत, इथे सगळ्या उपयोगी वस्तू दिसत आणि पलीकडे बघू शकतो पूर्ण बाईकची ना रांग लागले, म्हणजे आपण इथे विचार करू शकतो किती गर्दी आहे ते. चला जरासा फेरफटका मारूया. हे बघा इथे कपडे आहेत, भांडी आहेत, खारी बटर आहे, भाज्या आहेत. इथे बघा सर्वात महत्त्वाचं म्हणजे सगळे सुका मच्छीचं मार्केट आहे, तिथे मटण वगैरे आहे. बापरे खूपच मोठं आहे रे. हे बघा इथे खारी बटरचा स्टॉल आहे. बटर बघा केवढे मोठे आहेत ते. आजपर्यंत हा मार्केट आहे ना, मी जेव्हा बाहेरून जेव्हा मेन रोडवरनं जातो ना तो बाहेरूनच बघत असतो. फर्स्ट टाइम मी इथे पण ते कॉर्नरला थांबलो, आतमध्ये फर्स्ट टाइम आलेलो आहे.
नाही, एकदा आपण आलेलो ना कॉर्नरला, हा जस्ट.
खूप मोठं आहे, म्हणजे म्हणून लोक इथे आठवडा बाजार बोलतात. कसं सगळी खरेदी हप्त्याभराची एकदाच. हे बघा सगळ्यांकडे हातामध्ये पिशव्या बघा केवढ्या मोठ्या लांबपर्यंत आहे.
हे बघा, आता आपण येऊन पोचलो आहे अलिबागच्या बीचवरती. या ठिकाणी सर्व बाईक पार्किंगची आणि फोर व्हीलरची व्यवस्था आहे पार्किंगसाठी. बीचवरती आपण जाणार होतो, पण पहिला बाहेरचा एरिया बघतो. इथे सर्व चाटसाठी सर्व दुकान आहेत, म्हणजे भेलपुरी, पाणीपुरी, सर्व गोळा वगैरे सगळं. आणि पुढे तिथे सर्व जेवणाचे स्टॉल आहेत. जेवणाचे स्टॉल पण बघूया आपण. ताई, तुमच्याकडे सर्व प्रकारच्या मच्छी मिळतात आणि आता तुम्ही भाकऱ्या काढल्यात, मग चपाती वगैरे असं काय काय ऑप्शन आहे इकडे?
चपाती आणि भाकरीच असते.
चपाती आणि भाकरी. अजून एक की हे जे तुमचे जे स्टॉल आहेत ते दररोज चालू असतात काय?
हो, रोज चालू असतं, फक्त पावसाळी बंद असतं.
म्हणजे सोम अच्छा, आणि टायमिंग काय?
टायमिंग काय नाही, रात्री अकरा वन दहा पण.
अच्छा, तुम्ही इकडे स्थायिक आहेत. ओके, ठीक आहे, चालेल, thank you. तरी बघा, इथे सर्व दोन्ही बाजूला हे सर्व इथे स्टॉल्स आहेत जिथे आपण नॉनव्हेज जेवण, व्हेज जेवण आपण इथे एन्जॉय करू शकतो. इथे बस वगैरे आहेत पार्किंगसाठी. आणि इथे दाखवायचं म्हणजे हा बघा, इथे हा छोटासा गार्डन आहे. इथे आतमध्ये वॉशरूम, टॉयलेटची वगैरे व्यवस्था आहे. शिवाय ज्या पिकनिक आलेले आहेत ते आतमध्ये इथेच जेवण करून खातायत ते. आणि मस्त इथे सावली वगैरे. आता आपण जात आहोत बीचवरती. तर हे बघा, इथे हा टँक ठेवलेला आहे. रात्रीची इथे लायटिंग वगैरे मस्त असते. आणि हा संपूर्ण आहे तो alibaug beach. अली हा आपण पाहिलेला आहे.
याआधी आपण alibaug बीचला आलोय.
आणि समोर तुम्ही बघू शकता तिकडे कुलाबा किल्ला आहे. हा किल्ला शिवरायांचा किल्ला आहे. जर इथे भरती असेल तर इथे घोडागाडी आहे ती आतमध्ये जाते तिकडे, किंवा बोटीने सोडतात. सुकती असेल तर आपण तिकडे बाय वॉक करत त्या किल्ल्यावरती जाऊ शकतो. किल्ला मस्त आहे. आतमध्ये मला वाटतं पन्नास रुपये काहीतरी एंट्री फी आहे. इथे बघा वेगवेगळे सगळे इथे सगळे मनोरंजनाचे सर्व काही ना काही आहेत. तिकडे घोडागाडी दिसते आहे, तिथे बाईक आहे, सायकल आहे, परत उंट आहे, परत हॉर्स राईड आहे. आपण त्याच्यामधले काहीतरी नक्कीच करूया. तर आता आपण alibaug बीचवरती फिरतोय. तुम्हाला सांगायचं म्हणजे तुम्ही जर आलात तर दुपारचे येऊ नका. आता वाजल्यात साडेबारा, उन्हाचा खूप त्रास होतोय इकडे.
येऊच नका दुपारचे.
<laughs> इकडे बाजूला ना सर्व हॉटेल्स वगैरे आहेत. मी थोड्या वेळाने कोणाशी तरी बोलून त्याचा तुम्हाला रेट सांगायचा प्रयत्न करतो. इथे मागच्या बाजूला तुम्ही मगाशी मगाशी जे दाखवले सगळे ॲक्टिव्हिटी आहेत सगळ्या प्रकारचे, ते सांगताना तुम्हाला प्राईस काही सांगतील तर त्यांच्याबरोबर तुम्ही बार्गेनिंग करा, कमीमध्ये ते नक्कीच मानतील. आता आपण या ए टी व्ही बाईकमधून राईड करतोय. तर हे बघा, आपण आता इथे ए टी व्ही राईड सुरू केलेली आहे फक्त शंभर रुपये. ते आरामात भाई. ते आता ए टी व्ही राईड झाले. मित्रा, नाव का तुझं? कुशवंत. ओके, कुशवंत सोबत आपण गेलो तर राईडला. सगळ्यात मेन म्हणजे फोटो एक नंबर काढलेस तू. आमचे फोटो याने काढले आणि भारी कुशवंत लाजे लाजतोय लाजतोय नाही, कसं सवय नसते ना कॅमेऱ्याची.
लाजतोय लाजतोय. हा,
चल, कसं वाटलं तुला?
मस्त होत.
हां, आणि मगाशी आपण बोललो ते बार्गेनिंगचं, एकाचे शंभर रुपये बोलले होते, दोघांचे दोनशे, तर आपण ते दोघांचे शंभर रुपये आपण केले, शंभर रुपये आपण वाचवले.
हा, पण ते करतात हा.
तसं तुम्ही इथे प्रत्येक याच्यामध्ये तुम्ही बार्गेनिंग करू शकता. हे बघा इथे उंट बघा.
ओ दादा, याची प्राईस काय? हां, कसे? एकाचे शंभर रुपये. ओके, एकाचे शंभर रुपये. थोडाफार अंतर आहे ते अर्धा एक किलोमीटर तेवढा रिटर्न आणणार. ए बाबा चल. तर इथे वीकेंड असल्यामुळे खूप गर्दी असते, म्हणजे वीकेंडला गर्दीच असते. जर तुम्हाला शक्य असेल, तुम्हाला जर मधल्या वारला तुम्हाला कुठल्या ऑफिसला सुट्टी असेल तर तुम्ही मध्ये येऊ शकतात. गर्दी म्हटले तर तेवढी आपल्याला मजा पण येते. आपण बघू शकतो चारही पाचही बाजूला सगळ्या. आणि तुम्हाला मगाशी म्हटल्याप्रमाणे इथे लाईनीमध्ये म्हणजे आवासपासून रेवदंड्यापर्यंत एक पाच ते सहा बीचेस आहेत. सगळे बीच चांगले आहेत आणि सगळ्या बीचवरती अशी सगळी ॲक्टिव्हिटी आहे, त्याच्यामुळे तुम्हाला वाटेल त्या बीचवर तुम्ही नक्की भेट देऊ शकतात. पण सगळ्यात जास्त क्राऊड हा alibaug बीचवरती असतो. तर तुम्हाला चॉईस करायचं आहे की कमी गर्दीवाल्या ठिकाणी जायचं आहे की जास्त गर्दीवाल्या ठिकाणी जायचं आहे ते.
हा
हे बघा, अशा प्रकारचे सर्व बीचवरती पण स्टॉल्स आहेत, म्हणजे छोटे मोठे, आणि बाहेरच्या साईडला पण आहे. मस्त आईस्क्रीम वगैरे तुम्ही सर्व एन्जॉय करू शकता. ते बघा आतमध्ये तिकडे बोटिंग वगैरे सगळं चालू आहे. इथे पॅरासेलिंगचे रेट मला दिसते ते दाखवतोय. नाकवा पॅरासेलिंग सिंगल पर्सनचे हजार रुपये आणि जर कपलनी जर आपण केलं तर दीड हजार रुपये. डीप चार्जेस गेल्यावर त्याचे एक्स्ट्रा पर एक्स्ट्रा पैसे त्याचे होतील. मस्त विचारलंस?
हा, ते बोलले इथे जे बीचच्या साईडचे जे हॉटेल आहेत त्यांचे तीन साडेतीन हजार पासून चालू होत आहे.
हां, ओके, हां
म्हणजे आता सीझन आहे म्हणून, जर सीझनचे सीझन व्यतिरिक्त अडीच पासून मिळून जातात.
हां,
आणि किती वाजता या तुम्ही, त्यांचा चेकआउटचा टायमिंग अकराच असतो.
म्हणजे तू संध्याकाळी पाच वाजता आले तरी पण ती अकरा वाजता तुला निघायचं आहे.
हा, आणि आतल्या साईडला घेतलात ना तर तिथे दीड हजार पासून सुरू होतात हॉटेल्स.
हां, म्हणजे बाराशे असं आतल्या साईडला थोडं.
बाराशे दीड हजार पासून. हा,
ओके ठीक आहे, चल. तर आता आपण या alibaug बीचवरनं निघतो आहे. इथून मी नंतर जाणार होतो किम बीचला, पण समरेश बोलला की तू एकदा आवाज बीचला जा. तसं पण मी तिथे गेलो नव्हतो आणि तो म्हणाला की तो समुद्र चांगला आहे म्हणून. तर आपण आता तिकडे जाऊया, पण त्याच्या पहिला आपण पहिला पेटपूजा काहीतरी करूया, कारण की भूक लागलेली आहे म्हणून.
पोटपूजा.
तरी बघा आता आम्ही इथे जेवणासाठी थांबलेलो आहे हॉटेल पूर्ण ब्रह्मजवळ.
मी सांगितलं तिखट बनवा तर तिखट बनवा, नॉर्मल बनवा तर नॉर्मल.
ओके, या मावशींकडे इकडे थाळ्या पण मिळतात आणि आपल्याला जे पाहिजे ते पण इथे मिळेल.
चिकन सुक्क सांगितलंय ना?
हां, थोडी ग्रेव्ही आणि चार भाकऱ्या.
सुकं चिकन चार.
हां, तुमचं किती वर्षापासून आहे इकडे?
आता चौथा वर्ष तर झाला.
अच्छा, आणि व्हेज नॉनव्हेज दोन्ही पण मिळते काय? आणि दररोज चालू असते?
दररोज.
ओके, तुमचं आहे काय?
माझं शुभम.
अच्छा, नाव का तुमचं?
माझं रेश्मा राजेंद्र वेले.
ओके, हा मुलगा आहे काय?
मुलांनी चालू केलंय खरं, त्याला किंमत आहे.
अच्छा अच्छा अच्छा, तुमच्याकडे सकाळी नाश्ता वगैरे पण मिळतो सर्व?
याचा मेन हॉटेल. सकाळपासून नाश्ता असतो.
ओके, म्हणजे पूर्ण दिवस हॉटेल चालू असते?
सकाळी दहा वाजे.
सकाळी आठ ते रात्री दहा. ओके ओके, आणि
आणि सगळं घरगुती टेस्ट. ग्रेव्हीचं जेवणाला काय नाही, फक्त पंजाबी डिशलाच आपण ग्रेव्ही वापरतो.
ओके,
बाकी ओलं खोबरं, सुकं खोबरं.
अच्छा, म्हणजे आपलं प्रॉपर घरगुती टाईपच आहे.
प्रॉपर घरगुती.
ओके ठीक आहे, चालेल, thank you. चल.
उत्कृष्ट जेवण. तुला कशी वाटलं टेस्ट? एक नंबर ना, भारी. तर आता वाजलेले तीन आणि आम्ही जेवायला आता बसलेलो आहे. थोडी घाई पण होणार आहे, कारण की आता आवासच्या बीचला पण जायचं, त्याच्यानंतर रेवसला पोहोचायचं आहे. आपण रेवसच्या जेटीवरून लॉन्चने आपण जाणार आहे, कारण येताना आपण रोरोने आलो होतो. जातानाचा लॉन्चचा प्रवास तुम्ही नक्की बघा, ती ह्याच्या पुढची व्हिडिओ असणार आहे. तर आता जेवूया पटापट आणि त्या बीचवरती जाऊया. हे बघा, हे इकडे सर्व थाळ्यांचे रेट आहे. व्हेज थाळी एकशे वीस रुपये आहे, चिकन थाळी एकशे चाळीस रुपये आहे, पापलेट थाळी चारशे रुपये आणि बांगडा थाळी दोनशे रुपये. आणि बाकी बिर्याणी आणि प्रत्येक प्रकारचे फिश या ठिकाणी मिळतात. मित्र, जेवण मस्त होतं एकदम. काही बोला, रस्ते एक नंबर आहेत. बाईक चालवायला इकडे खरी मजा येते आणि सकाळी तर एकदम भारी वाटते. तर आता आपण पोचलो आहोत आवास बीचला. इथे आपली आपण बाईक पार्किंग केली. या साईडला बघा, इथे सर्वात महत्त्वाचं म्हणजे लेडीज जेंट्स दोघांसाठी इथे वॉशरूम टॉयलेटची व्यवस्था आहे.
उतरले उतरले असं जाणवलं की स्वच्छ आणि छान बीच आहे, शांत.
सर्वात महत्त्वाचं म्हणजे शांतता, शांतता.
अजून तेवढी इथे रहदारी वाढलेली नाहीये, म्हणजे पर्यटक आले.
हा, जेवढी alibaug बीचला वर्दळ होती त्या मानाने इथे काहीच नाही.
हा.
चला, हे बघा, आतमध्येच एंट्री करताना इथे या बाजूला एक स्नॅक्सचं स्टॉल आहे आणि या बाजूला इथे जेवणाच्या व्यवस्थेसाठी स्टॉल आहे. मस्त. आणि हा समोर बीचवरती जाण्यासाठी रस्ता आहे. चाळीस रुपये द्या, एक पाणीवाला द्या. पी.
गावचं.
फायनली आपण पोहोचलो आहोत या आवासच्या समुद्र किनाऱ्यावरती.
आणि मला गावच्या समुद्राची आठवण आली.
हा
खूप छान, स्वच्छ आणि मस्त आहे. पण थोड्या दिवसांनी ते पर्यटक वाढणार आणि मग सगळं होणारच. <laughs>
हा मग वाट लागणार. मस्त, एकदम खूप लांबपर्यंत पसरलेलं आहे आणि इकडे काही नाही आहे. म्हणजे सुरूचं वन पण आहे पाठी आणि इथे ॲक्टिव्हिटी वगैरे असे काही नाही आहे.
आणि सुरूच बंद पण आहे, म्हणजे
एकदम शांतता, खूप लांबपर्यंत समुद्रकिनारा आहे. आणि ॲक्च्युली थोडीशी सुकतीचा टाईम आहे म्हणून पाणी खूप आतमध्ये आहे.
म्हणजे निवांत यायचं असेल ना, निवांत रिलॅक्स व्हायला, तर हा बीच एक नंबर.
हा, म्हणजे आपण ते बोलतात ना, एकदम रिलॅक्स होण्यासाठी आपण रोजच्या भागदौडच्या जिंदगीमधून आपण बघत असतो शांतता, तर ते मला इथे वाटली.
रिलॅक्स एक नंबर, एक नंबर, मस्त आहे.
अरे फक्त एवढंच आहे की तो आवासचा हा जो समुद्रकिनारा आहे तो मेन रोडपासून आहे ना आतमध्ये आहे.
तो मेन रोड
म्हणजे एक जवळपास मला बाईकने लागले आतमध्ये दा दहा बारा मिनटं लागले येण्यासाठी.
दहा
जर तुम्ही असेच जर येत असाल तर तुमच्या रिक्षाचे मे बी जास्त पैसे होऊ शकतात. तर तुमच्याकडे जर पर्सनल गाडी असेल तर तुम्ही आवासच्या समुद्रकिनाऱ्याला नक्की भेट द्या. मी आतापर्यंत बाकीचे सगळे समुद्रकिनारे फिरलो, म्हणजे नागाव, कीम, alibaug वगैरे सगळे असू दे, पण आवासच्या इकडे मी पहिल्यांदा आलो आहे आणि एकदम भारी आहे. म्हणजे खरोखरी बोलल्याप्रमाणे आपल्या रत्नागिरीची मला आठवण आली.
तर चला मित्रांनो, आता आपले हा अलिबागमधला एक दिवसाचा प्रवास संपलेला आहे. आवाज बीचवरती शेवटला मी आवाज बीचवरती आलो होतो. मला ॲक्च्युली हे समरेशने सांगितलं होतं की तिकडे जा म्हणून. मी जात होतो किम बीचला, पण तो म्हणाला की आवाज बीचला जा. पण खरंच खूप सुंदर आहे. आपण रोरोने आलो होतो, आज सकाळीच आपण आलो. उतरल्याच्या नंतर जे काही माझं काम केलं त्याच्यानंतर इकडले तिकडे सगळे आपण ठिकाणं फिरण्याचा प्रयत्न केला. alibaug बीच बीचवरती गेलो, जेवणाचं इकडलं बघितलं.
म्हणजे वन डे ट्रिप आपण कशी काय काय बघू शकतो.
हां, म्हणजे मांडवापासून तुम्ही रेवदंड्यापर्यंत सगळं तुम्ही प्लॅन करू शकता. सरळच रस्ता आहे. स्वतःची व्हेकल असेल तर चांगलं आहे, नाही तर रिक्षाने तुमचे खूप पैसे जाणार.
हम्म.
कारण की कसं टुरिस्ट म्हटल्यावरती समोरचे माणूसही काहीही चार्जेस सांगतात. तर तुम्ही इथे आलात तर बार्गेनिंग करा, कारण की ते सांगताना काही सांगतील. शेवटी तुमच्यावरती आहे कसं काय करायचं, कसं काय प्लॅन करायचा. रोरोने आम्ही आलो होतो. तुम्ही जर गेटवेने आलात आणि तर तुम्हाला इथे मालदारने तुम्हाला अलिबागपर्यंत सोडतात, ती फ्री असते.
फ्री.
आता ह्याच्यानंतरचा प्रवास मी जाणार आहे लॉन्चनी, कारण म्हटलं येताना वेगळा मार्ग दाखवूया, जाताना वेगळा मार्ग दाखवूया, म्हणजे जास्तीत जास्त लोकांपर्यंत माहिती पोचेल. तर आता मी आवाजच्या इकडून निघणार आहे आणि जाणार आहे रेवस, रेवस जेटीवरती.
परतीचा प्रवास करायला.
हां, परतीचा प्रवास रेवस जेटीला जाणार आहे. तर लॉन्चमध्ये आपण बाईक आपले टाकून आपण जाणार आहोत मांडवाला, सॉरी भाऊच्या धक्क्याला आपण जाणार आहोत.
पाऊस.
तर बघूया आता पुढचा प्रवास कसा असेल तो. इथून आता आम्ही निघतोय, वाजले संध्याकाळचे चार आणि आता हा व्लॉग मी इथेच थांबवतोय. हा व्लॉग कसा वाटला नक्की कळवा. चॅनल विषय चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू अशा एका नवीन व्हिडिओ तोपर्यंत बाय Bye.
Bye bye.